हे सोमवारी राजकीय निर्णय घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. sanjay nirupam सोमवारी राजकीय निर्णय घेण्याची शक्यता आहे. sanjay nirupam सोमवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर राजकीय भूमिका ते ठरवतील आणि ते काय भूमिका घेतात याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे आपल्यासोबत आहेत. विक्रांत, आपण पाहिलं की sanjay nirupam आता हे मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत.
खरंय श्रद्धा, खरं तर sanjay nirupam हे आजच मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत अशा प्रकारची माहिती समोर येत होती. मात्र ते आज भेट घेणार नसल्याची आता जी स्पष्टता आहे ती समोर आली. मात्र मुख्यमंत्री आणि sanjay nirupam यांची सोमवारी भेट होणार असल्याची जी माहिती आहे ती समोर येते. एकीकडे राजकीय वर्तुळात चर्चांना खरं तर सुरुवात झालेली आहे की sanjay nirupam हे शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करतील आणि त्याला आता कुठेतरी मंत्र्यांकडून, आमदारांकडून, शिंदेच्या नेत्यांकडून सुद्धा दुजोरा मिळतोय असं म्हणावं लागेल. कारण शंभूराज देसाई यांनी अगदी काही मिनिटांपूर्वी प्रतिक्रिया देताना असं म्हटलं की sanjay nirupam यांनी यापूर्वी सुद्धा शिवसेनेसोबत काम केलेलं आहे, त्यांना बाळासाहेबांची विचारधारा माहीत आहे, शिवसेनेची काम करण्याची पद्धत माहीत आहे, त्याच्यामुळे बाळासाहेबांच्या विचारधारेसाठी जर कोणीही आमच्यासोबत येत असेल तर आम्ही त्यांचं स्वागतच करू, अशा प्रकारचं वक्तव्य ज्येष्ठ नेते असलेले, मंत्री असलेले शंभूराज देसाई यांनी केले. त्याच्यामुळे सोमवारी मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर sanjay nirupam नेमकी काय भूमिका जाहीर करतात हे पाहावं लागणार आहे. शिंदेच्या शिवसेनेत ते प्रवेश करतात का आणि प्रवेश केला तर त्यानंतर मुंबई उत्तर पश्चिमचे ते उमेदवार असणार का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. श्रद्धा.
नक्कीच विक्रांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर sanjay nirupam सोमवारी राजकीय निर्णय घेण्याची शक्यता आहे आणि सोमवारी ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटत आहेत.